कधी काळी दळणवळणासाठी घोड्यांचा वापर व्हायचा. अगदी 30-40 वर्षापूर्वीपर्यंत टांग्यांचा वापर सर्रास असायचा. पण यांत्रिक युगात अनेक वेगवान वाहनांची निर्मिती झाली आणि घोडे केवळ शौक म्हणून पाळले जाऊ लागले. कोल्हापुरातील अश्वमालक संघटनेच्या वतीनं रविवारी सकाळी पोलो मैदानावर अभिनव स्पर्धा आयोजित केली आहे. घोड्यांची रेवाल चाल स्पर्धा म्हणजेच दुडक्या चालीत घोडे पळवण्याची स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अश्व आले असून ही स्पर्धा पाहण्यासाठी सर्वांना मोफत प्रवेश आहे.
Kolhapur अश्वमालक असोसिएशन यांच्यामार्फत रविवारी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता न्यू पॅलेस जवळच्या पोलो मैदानावर घोड्यांच्या रेवाल चाल स्पर्धा होणार आहेत. आजवर घोड्यांच्या शर्यती आपण पाहिल्या आहेत, पण प्रचंड वेगानं घोडे पळवणं यापेक्षा दुडक्या चालीत घोडा पळवणं हे सुद्धा कौशल्यच असतं. शिवाय त्यातून घोड्याचा रुबाब, त्याचं सौंदर्य दिसून येतं. कोल्हापुरात पहिल्यांदाच अशा प्रकारच्या अश्वरेवाल चाल स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेसाठी प्रेक्षकांना मोफत प्रवेश असल्यानं कोल्हापूरकरांनी मोठ्या संख्येनं पोलो मैदानावर उपस्थित राहावं असं आवाहन प्रशांत सुर्वे यांनी केलंय.